अकेला देवेंद्र क्या करेगा या आव्हानावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चांगलेच कामाला लागलेले दिसत आहेत. फडणवीस यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा परिषद सदस्य आणि खासदार सुप्रिया सुळे यांचे प्रचार समितीचे प्रमुख प्रवीण माने यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली आहे. प्रवीण माने यांची देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतल्यामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलंय. विशेष म्हणजे ते गेल्या काही दिवसांपासून सुप्रिया सुळे यांचा जोरदार प्रचार करत होते. याबाबत देवेंद्र फडणवीस यांना माध्यमांनी विचारणा केली असता ते म्हणाले, या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, पुणे. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
सर, तुम्ही माने कुटुंबियांची भेट घेतली, त्या ठिकाणी मंगलदास बांदल देखील उपस्थित होते का? प्रवीण मानेंना तुमच्या पक्षात घेताय का?
असं आहे की माने दादांशी माझे खूप जुने संबंध आहेत, वैयक्तिक संबंध आहेत. ते अनेक वेळा माझ्या घरी येतात. ते बऱ्याच दिवसापासून माझ्या मागे लागले होते की तुम्ही Indapur ला येता पण माझ्याकडे तुम्ही येत नाही. त्यामुळे मी त्यांना कबूल केलं होतं की मी तुमच्याकडे चहा प्यायला येईन आणि म्हणून मी त्यांच्याकडे चहा प्यायला गेलो होतो आणि ते आमच्या सोबतच आहेत, आमचे जुने सहकारीच आहेत.